सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
आमच्या गावची असणारी कन्या संगीता विष्णू रुपनवर व सध्या पदवीधर शिक्षिका म्हणून कार्यरत असणाऱ्या सौ संगीता महादेव दडस यांना जगातील सर्वोत्तम महिला शासनकर्ती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाचा शिक्षण क्षेत्रातील अहिल्यारत्न पुरस्कार मिळणे ही आमच्या गावास अभिमानाची गोष्ट आहे. कारुंडे तालुका माळशिरस या गावचे उपसरपंच व सेवानिवृत्त पोलीस श्री सूर्यकांत पाटील उर्फ कांता पाटील यांनी म्हटलं. विशेष म्हणजे सुरुवातीपासूनच हुशार असणारी संगीता यांनी जिद्द आणि चिकाटीच्या मेहनतीवर आपले शिक्षण पूर्ण करून आता सध्या त्या शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात एक आदर्श शिक्षिका म्हणून काम करत आहेत. त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी केलेल्या कामाची दखल घेत अहिल्यादेवी सामाजिक व शैक्षणिक ट्रस्ट कराड यांनी अहिल्यारत्न पुरस्कार देऊन कराड येथे सन्मानित केलं. या निमित्तानं गावच्या वतीने त्यांना भव्य नागरी सत्कार कारुंडे ग्रामपंचायत व भैरवनाथ गजी मंडळ आणि अहिल्यादेवी तरुण मंडळ यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. अखंड जगातील मानवजातीसाठी महान कार्य करणाऱ्या अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने पुरस्कार मिळणे ही माझ्यासाठी आणि सर्व शिक्षक वर्गासाठी खूप मोठी अभिमानास्पद बाब आहे, असे मत संगीता रुपनवर दडस यांनी व्यक्त केले. आपल्या आई-वडिलांनी दिलेल्या पाठबळामुळेच मी शिक्षण पूर्ण करून आज ज्ञानदानाचे कार्य करत आहे, याचा मला मनस्वी आनंद वाटतो, असेही त्या म्हणाल्या. तर संगीता रुपनवर दडस यांच्या वडिलांनी व आईने त्या काळात पाठबळ देऊन शिक्षण पूर्ण केलं, हे निश्चितचपणे इतर पालकांसाठी मार्गदर्शक बाब व मोठे कौतुकास्पद आहे व त्यांच्या या वाटचालीचा आदर्श घेऊन नवीन पिढीतील मुलींनीही आपल्या जीवनाचा प्रवास करत वाटचाल करावी, असे मत प्रसिद्ध व्याख्याते श्री दडस सर यांनी व्यक्त केलं. तसेच अहिल्यादेवी होळकर यांनी अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला, तसेच जातीपातीच्या पलीकडे जाऊन सर्व मानव जातींसाठी खूप मोठं काम केलं, याचा आदर्श घेऊन आजही महिलांनी आपल्या जीवनामध्ये पुढे गेलं पाहिजे, असेही ते म्हणाले. या कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य महेश थिटे, सचिन शिंदे, माजी सदस्य सचिन वाघमोडे, युवा नेते लखन वावरे, नाना रुपनवर, रमेश राणे, मोहन हुलगे, विठ्ठल रुपनवर, ग्रामपंचायत कर्मचारी महादेव गायकवाड, विलास रुपनवर, प्रणव रुपनवर, सोहम रुपनवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगेश करे यांनी केले, तर मृणाल हिने आभार मानले. महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.